पंचवीस हजार रुपये. पंचवीस हजार.
पंचवीस फायनल काय होईल?
वीस हजार.
वीस हजार रुपये.
वीस हजार. दूध किती आहे खाली?
त्या
दोन दोन लिटर.
दोन दोन लिटर. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर contact करू शकता. काय आहे खाली?
कालवड.
कालवडे.
कालवड आहे का? तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस तीस चौसष्ट एक्क्याण्णव.
खरेदी करायचं असेल तर. काय किंमत सांगितली मामा?
पंचावन्न.
पंचावन्न हजार. मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीची गावरान गाय खरेदी करायची असेल तर मामाचा नंबर देतो, नंबर सांगा.
नंबर सांगे.
सत्याहत्तर चव्वेचाळीस चौऱ्याऐंशी पंच्याण्णव चौसष्ट. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. खरेदी करा. काय किंमत सांगितली?
किंमत पंचवीस हजार.
पंचवीस हजार. व्यवहार बसल्या कमी होईल. फोन नंबर सांगा. ती गाय नाही विकली तर तुम्हाला फोन येणार, घरी गेले तरी तुमची गाय विकणार.
हा
हा, सांगा.
हा, घेतला घेतला नंबर घेतला का? फीड केला का?
हा, नंबर आहे.
फीड कर ना ना दाव लाव नंबर त्यांना.
कितीच बाकी मामा?
हे नऊ महिने बरोबर आज झाले.
आज नऊ दिवस बाकी आहेत अजून म्हणायचं.
नऊ दिवस बाकी हा.
फोन नंबर सांगा.
चौऱ्याण्णव एकवीस
हम्म, सांगा
शहाऐंशी
सांगा तुम्ही सांगा नंबर.
चाळीस चाळीस.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मामाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. कोणतं गाव मामा? दादा, कितीला मागत आहे?
तर काय तिकडे चाललंय त्यांच्याकडे, वडिलांकडे त्यांच्याकडे मागायच्यात, आपल्याला हाताखाल्लं नाही काय कडे तेवढं.
नाही का?
नाही ना.
कितीला द्यायची?
आता चाललंय काहीतरी बावीस तेवीस पर्यंत असं काहीतरी.
फोन नंबर सांगा.
फोन नंबर सत्त्याण्णव तीस एकोणचाळीस चौऱ्याहत्तर चौऱ्याण्णव.
मालक, बाजारात काय करताय आज?
आज अं, गाया बघायला.
मित्रांनो, आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत, त्यामुळे यांना आज देशी गाय खरेदी करायची त्यासाठी बाजारात आले. गाय पाहिले का नाही तुम्ही?
पाहिल्या. अं, गावरान काय आज म्हणावं एवढ्या गावरान नाही.
हे आपल्या जोडीदारांची गाई आणि आपल्या मैत्रीतच गेलेली आहे. अशा पद्धतीचा व्यवहार झालाय. हा न सांगण्यासारखा व्यवहार आहे, घरातल्या घरात व्यवहार झालाय. कशी वाटली गाय मालक? छान आहे. आता काय झाले, आपल्या घरातल्या घरात गाय गेली. एखाद्याला दान देतो तर आम्ही फक्त याचे पैसे घेतले तर तुम्हाला ही गाय दिली. कोणत्या गावाला जाणार गाय?
कानगाव.
कानगावात जाणार आहे गाय. तर तुम्हाला जर अशा पद्धतीचे गाय खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत.
चॅनलचे व्हिडिओ पहा. मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करत आहे मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण शिवाजी घुसळे यांच्या दावणीवर आलो आहोत आणि त्यांच्याकडून या गिर गायचे रेट जाणून घेणार आहोत.
काय मारते?
मालक, काय सांगितलं रेट?
हा, ते साठ हजार रुपये सांगितले.
जोड बरं आहे का आईचं?
हम्म तिचे साठ हजार रुपये सांगितले.
मित्रांनो, या गाईचं वैशिष्ट्य आहे ते स्वतःच्या गोऱ्याचं किंवा कालवडीचं प्रोटेक्शनसाठी पुढे सरसावतात, पण मारत नाही शक्यतो. सवय जर लावली दोन दिवसात तर काहीच अडचण येत नाही. अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
नाही नाही
खूप शांत स्वभावाच्या गाई यांच्याकडे उपलब्ध असतात. नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी शेहेचाळीस चोवीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस.
त्यांचे मालक यांचे दोन्हीचे
दोन्हीचे काय किती? दोन्हीचे दो, दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये, एक लाख आणि दर.
हा हा.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असेल तर साधारण एक लाख रुपये दर चाललाय काष्टी बाजारातील आणि इतर बाजारापेक्षा साधारण दहा ते वीस हजारांनी स्वस्त झालाय काष्टी बाजार आज. आपणास खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजार ते लाख रुपये सांगतात, पण व्यवहारात बसल्यानंतर किमती कमी होत असतात. खरेदीसाठी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही आणि अशा गाई खरेदी करू शकता. हा सांगा.
नव्याण्णव तेवीस सदोतीस झिरो चार पंच्याऐंशी.
मित्रांनो, हे शेतकऱ्यांच्या गायी आहेत. आपणास जर अशा पद्धतीच्या गायी खरेदी करायच्या असतील मालकांना कॉन्टॅक्ट करू शकता. काय किंमत सांगितली?
सत्तर सत्तर हजार.
सत्तर हजार. किती दिवस बाकी आहेत?
यालेले.
वेलेली आहे.
हो.
किती दिवसाची आहे?
दुधावर दुधावे.
दूध किती आहे?
सोळा लिटर.
सोळा लिटर आता सध्या दूध आहे दोन टायमाचे मिळून.
हो.
किती दिवस झाली वेलेली?
किती झाले? तीन महिने, तीन महिने.
तीन महिने झाले का? गाभण नाही ना?
गाभण नाही.
मित्रांनो, ही गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो. नंबर सांगा.
सत्तर तीस पंच्याहत्तर झिरो तीन झिरो चार.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीने पार्टी गाय खरेदी करू शकता. मित्रांनो, ह्या भाकड गायी आहेत, म्हणजेच पार्ट्या गायी, दुधावरून आणलेल्या किंवा दूध देणाऱ्या गायी, चार महिने पाच महिने गाभ असणाऱ्या गायी. कोपऱ्यावरची दक्षिण दिशेची दावण आहे. इथे सर्व पार्ट्या गायी उपलब्ध असतात. बाजारात आल्यानंतर उजव्या हाताला लास्टच्या कोपऱ्यावर ही दावण असते. यामध्ये शेतकऱ्यांच्या सुद्धा गायी असतात आणि हलक्या क्वालिटीच्या गायी असतात, म्हणजे वीस हजारापासून ते चाळीस पंचेचाळीस हजारापर्यंत अशा पद्धतीच्या गायी या बाजारात उपलब्ध असतात, झालेले असतात. म्हणजे शेतकऱ्यांचे जर नंबर दिले तर त्यांच्या गायी विक्री झालेल्या असतात. कुठ्या मारलेल्या गायी शेतकऱ्यांच्या असतात आणि दावण असणाऱ्या गायी व्यापाऱ्यांच्या असतात. आपण जर अशा पद्धतीचे गायी खरेदी करायची असतील तर वीस पंचवीस हजारापर्यंत सरासरी गायीचे रेट चालू आहेत. चाळीस पंचेचाळीस पन्नास हजारापर्यंत सरासरी शेतकऱ्यांच्या गायी उपलब्ध होतात. अशा पद्धतीच्या खरेदी करायचं असेल तर तुम्ही काष्टी बाजारात येऊ शकता.
अशा पद्धतीची गाई खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली मालक?
पन्नास हजार रुपये. पन्नास.
पन्नास हजार सांगितली. किती महिन्याची गाभण आहे?
दूध आहे.
दुधावर आहे का? किती दूध आहे?
चौदा लिटर.
चौदा लिटर दूध आहे दोन टायमाचे मिळून.
दोन.
फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट सोळा एकतीस पस्तीस.
जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता. हिचं काय सांगितलं?
सत्तर हजार.
गाई आहे, खरेदी करायची असेल तर मालकांचा नंबर देतो. काय सांगितलं मालक?
गायची किंमत चाळीस हजार.
चाळीस हजार. फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार चौऱ्याहत्तर एकावन्न तेरा.
हा. किती दिवस बाकी आहेत?
सहा महिन्याची गाभण आहे.
सहा महिन्याची गाभण आहे का? जर तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. या शेतकऱ्यांच्या गायी आहेत पाहता, अशा कुठे रावलेल्या असेल तर शेतकऱ्यांच्या गायी आणि दावण असेल तर व्यापाऱ्यांच्या गायी. खरेदी करताना व्यवस्थित काळजी घेऊन खरेदी करा. पलीकडल्या गायीचं काय सांगितलं? कोणाची ती?
पलीकडची पाच महिने आपलीच आहे ती पण.
आपलीच आहे का?
हो,
पाच महिन्याची गाभण आहे का?
पाच महिन्याची.
काय सांगितलं तिचं?
तिचे तीस हजार आहे सांगायला.
सांगायला तीस हजार.
तीस हजार.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
पस्तीस.
पस्तीस. या वरात असल्यावर कमी होईल.
होईन.
दूध किती आहे तिला?
पहिल्या त्याला बारा लिटर पिळली.
आता जास्त देईन ना?
हम्म.
फोन नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव बावीस त्रेसष्ट सत्तर एकोणसत्तर.
किती आहेत आज?
ठीक आहे, दोन आहेत. एक इकली, ही इकली.
हा, हिचं काय सांगितलं? किती लेखली?
ही तरी पंधराला.
किती दूध होतं?
तिला बारा लिटर होत.
पाहता मित्रांनो, बारा लिटर दुधाची गाई पंधराला विकली. आपणास अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
काय करायचे?
काय किंमत सांगितली?
किंमत होय, किंमत सांगितली सत्तर हजार रुपये.
हा, जातीला कोणती ही गाई?
ही सायवन जातीची.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
अं, माझ्यावाला का नऊशे चाळीस चारशे चाळीस वीस चव्वेचाळीस.
किती दिवस टाइम आहे अजून?
ही तीन आठवडे घेईन.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय सांगितलं यांचं?
तुझं पंचावन्न.
पंचावन्न. किती महिन्याची गाभण आहे?
चार.
चार महिन्याची गाभण आहे. फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट झिरो नव्याण्णव तीस आठ.
हा. मित्रांनो, तुम्हाला अशी गाय खरेदी करायची असेल तर शेतकऱ्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीची गाय खरेदी करू शकता. केवढ्याला द्यायची?
नव्वदला.
नव्वदला. शेतकरी आहेत ना?
हा.
फोन नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न झिरो नऊ सव्वीस अडुसष्ट.
मित्रांनो, शेतकऱ्यांची गाय आहे, खरेदी करायचं असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
हा, दहा दिवस टाइम आहे.
दहा दिवस टाइम आहे. दुधाची काय गॅरंटी?
वीस लिटर दूध आहे. हा, वीस लिटर.
वीस लिटर. काय सांगितलं तिचं?
पंचवीस चाळीस हजार सांगायला.
किती दिवस बाकी आहेत?
नाही, दुधावर आहे पार्टी.
दुधावर आहे का? दूध किती आहे सध्या?
दूध आहे तिला नऊ दहा लिटर.
नऊ दहा लिटर. फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस छप्पन सत्तावन्न.
हा. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर शेतकऱ्याचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. तिचं काय सांगितलं?
तिचं सांगायला तेवढं ते पस्तीस हजार.
पस्तीस हजार का? मालक कोणत्या गावाहून आले?
गाव सांगा. सोनवडीहून आले, दौंड बसली. काय घेतलं आज?
काय नाही, काय बघायला आलो.
मित्रांनो, आपले चॅनलचे सबस्क्रायबर आहेत आणि ते बाजारात गाय पाहण्यासाठी आले. आपणास अशा पद्धतीचे गाय खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. काय सांगितलं तिचं मालक?
पस्तीस हजार.
पस्तीस. फायनल काय होईल?
आणि तीस पर्यंत द्यायची.
तीस पर्यंत. दूध किती तिला?
तर दहा लिटर दूध आहे.
दहा लिटर दूध आहे. गाभण?
नाही, गाभण नाही.
जर तुम्हाला अशी गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. या शेतकऱ्यांच्या दावण दाखवतो आपण, पाहताय कुठे ठोकलेलं आहे. त्या शेतकऱ्यांच्या गायी असतात आणि ज्या गायीला दावण असेल तर ते शे- व्यापाऱ्याचे असतात. काय किंमत सांगितली मालक?
हिची किंमत सांगतोय आपण सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये.
हम्म.
दाताला कशी आहे?
जुळले.
जुळली. दूध किती आहे तिला?
दूध दहा लिटर आहे.
आता गाभण आहे का?
हा, गाभण आहे पाच महिन्याची.
मित्रांनो, शेतकऱ्यांची गाय आहे, खरेदी करायचं असेल तर नंबर देतो मालकाचा. नंबर सांगा मालक.
नव्याण्णव साठ एकोणसत्तर सदोतीस अठ्ठावीस.
पाहता मित्रांनो, शेतकऱ्यांची गाय पाहायला असे लोक आलेले शेतकरी. तुम्हालाही गाय खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय सांगितलं?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. व्यवहारात बसल्यावर कमी होईल?
हा,
व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
गाभण आहे म्हणून सांगा.
होईल की.
गाभण आहे का खाली आहे?
गाभण आहे दुधावर.
अडीच महिन्याची गाभण आहे.
अडीच महिन्याची गाभण, कच्ची पक्कीच असते अडीच महिन्याची म्हणल्यावर. तर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नंबर सांगतो, नंबर सांगा.
हाय, पण चेक केली आहे. सांगा.
कधी आलता? एक मिनिट सांगतो.
जर तुम्हाला काही खरेदी करायची असेल मालकाचा नंबर देतो, कॉन्टॅक्ट करून.
त्र्याण्णव झिरो सात त्र्याण्णव झिरो सात बासष्ट एकोणसत्तर शेहेचाळीस.
हा, दूध किती आहे खाली आता?
चौदा.
चौदा लिटर दूध येईल.
का पण आहे का साहेब घेतात तुम्हाला.
मित्रांनो, आपले चॅनलचे सबस्क्रायबर कोणत्या गावाला आले मालक?
उरळगाव नावरा.
हा, उरळगाव म्हणजे राव पिंपळगाव पशी.
उरळगाव. आणि ते नावरा गोडगंगा सहकारी सहकारी साखर कारखाना.
हा, काय घेतलं आज?
काही पाहायला आलतो.
मित्रांनो, आपले चॅनलचे सबस्क्रायबर आहेत. आज बाजारात फिरता फिरता भेटले आपल्याला, ते काही पाहायला आले होते. अशा पद्धतीचे शेतकरी आपल्या चॅनलची बरंच आता ओळख झालेली आहे. प्रत्येक शेतकरी आपल्या चॅनलला ओळखतो, म्हणजे महाराष्ट्रातील एक नंबर चॅनल झालाय आपला. आणि आपण शेतकऱ्यांसाठी काम करतो, त्यामुळे असे पाहत आहे चॅनलवर आले की लगेच हसत येत. कोण आहे आता हा व्हिडिओ कोण पाहणार आहे पुढं?
नाही नाही, तुम जरी आम्ही हो गुंजाळ साहेब, तुमचा जरी चाय बाजारात नाही आलो तरी तुमचा व्हिडिओ पडल्यानंतर आम्ही बघतो, सबस्क्राईब करतो, लाईक बी करतो.
हा हा मित्रांनो, हे आपले चॅनलचे सबस्क्रायबर आहेत. आज शेतकरी जास्त आहे शेतकऱ्यांच्या बाजारामध्ये. काय घ्यायला आले मालक?
आम्ही आलो गाय बघायला एक तपासून.
पण कॅमेऱ्या पुढे तुमचे जोडीदार का पळाले? यांनी काहीतरी उद्योग केलेला आहे कुठंतरी.
नाही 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 गेला.
नाही ना? नक्की लय विश्वास आहे.
नाही नाही.
मग कस काय सोडून पळाले?
अय कसे इकडे.
<laughs>
त्यांना माहिती नाही लय यातलं म्हणून.
असं आहे का?
हा, ते लांब पळाले.
कोणत्या गावून आले?
श्रीगोंदा.
श्रीगोंदा.
हम्म.
ओळख सांगा, नाव सांगा.
गणेश बुरुडे.
गणेश बोरुडे. मित्रांनो, श्रीगोंद्याचे आपले मित्र आहेत. आज बाजारामध्ये आले होते गाई खरेदीसाठी, तर भेट झाली. आणि त्यांची कसं असते इच्छा, प्रत्येकाने कॅमेऱ्यात यावं असं प्रत्येकाची इच्छा असते. हे पाहत आहे, लगेच बॅकग्राऊंडला उभा राहिले मित्र आमचे. मित्रांनो, शेतकऱ्यांची गाई खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो. काय किंमत सांगितली मालक?
तिचे तीस हजार रुपये सांगितले.
तीस हजार सांगितले. फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट पंच्याण्णव एकोणीस त्रेपन्न.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. का बरे का दूध आहे.
नाही नाही, दुधावर.
किती दूध आहे?
चार चार लिटर.
मित्रांनो, तुम्हाला जर ही गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो. नंबर सांगा मला.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौदा एकोणसत्तर नव्वद.
हा, दूध किती येईल?
दूध किती बाय मालक?
दोन टायमाचे मिळून का? तर तुम्हाला जर अशी गाय खरेदी करायची असेल तर शेतकऱ्यांची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
पप्पू कदम.
पप्पू शेठ, कोण होतो फोनवर? लाजला गडी, लाजला.
आहे काय पण.
काय किंमत सांगितली? किंमत किती सांगितली? काय सांगितलं हिचं?
सांगितलं सत्तर हजार. सत्तर.
सत्तर हजार. किती दिवस बाकी आहेत?
आहे बारा दिवस बाकी.
बारा दिवस बाकी आहे. फोन नंबर सांगा.
एक्क्याऐंशी झिरो शहाऐंशी एकोणपन्नास तीनशे अडतीस.
तर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर शेतकऱ्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाय खरेदी करू शकता. कोणत्या गावाून आले?
लोणंद.
दोन नंबर. मित्रांनो, हे सांगोल्याचे व्यापारी आहेत. आज काष्टी बाजारात आले होते आणि त्यांच्याकडे खूप अशा प्रमाणात गायी असतात. अशा प्रकारच्या खरेदी करायचं असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. नंबर सांगा मालक.
पंच्याण्णव एकसष्ट अठ्ठ्याहत्तर झिरो पाच एकेचाळीस.
किती असतात तुमच्याकडे गाई?
पाच सात गाय असतात कंटिन्यू.
अशी गाय विकायची म्हणल्यावर तुमच्याकडे काय रेट लागल?
गाय क्वालिटी बघून असते.
असं आहे का?
चाळीस, पंचेचाळीस, पस्तीस, पन्नास.
सांगोल्यामध्ये मित्रांनो तुम्हाला चाळीस पंचेचाळीस हजार जर गाय खरेदी करायची असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा. खूप स्वस्त गाय ते उपलब्ध करून देतात. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
ठीक.
मित्रांनो, हे मामा गाय खरेदीसाठी आलेले आहेत. मामा, कोणती गाय आवडली तुम्हाला?
ही काय आवडी?
कितीला मागितली?
हा, मागितली ना अजून, पण ती म्हणतात पन्नास हजार रुपये.
कितीला मागितली? शेतकरी का?
हा, शेतकरी.
हा, मग तुम्ही कितीला मागितली?
आता आमचं चाललंय अजून, म्हणलं पण बघावा, दिली तीस पस्तीस हजाराला तर.
हा, चाल. तर खरेदी करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीचे गाय बाजारात येऊन खरेदी करू शकता.
हा हा हा.
नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनल मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, शेतकऱ्यांना अनेक शेतकरी होते यांना चाळीस पंचेचाळीस पस्तीस अशा रेंजमध्ये गाय हव्या होत्या आणि काही शेतकऱ्यांकडे व्यापाऱ्यांकडे त्या उपलब्ध नव्हत्या. तर समोर पाहता या व्यापाऱ्यांकडे ह्या गायी उपलब्ध आहेत. आपणास जर खरेदी करायचं असेल तर चाळीस हजारापासून ते लाख सव्वा लाखापर्यंत त्यांच्याकडे गायी उपलब्ध असतात. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो. मला नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट झिरो बत्तीस दोनशे त्र्याऐंशी.
हा, तर या गाईचं काय होईल आता?
ही गाई सांगाय तिचे पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार. व्यवहारात बसल्यावर चाळीस पंचेचाळीस पर्यंत यावर आहे.
मागं पुढे होईल ना.
म्हणजे साधारण दहा हजारांनी फरक पडेल.
हिचे हिचे पंच्याहत्तर हजार आहे.
पंच्याहत्तर हजार.
किती महिन्याची गाभण आहे?
हिला एक पंधरा वीस दिवस टाइम अजून.
यायला आलेली, जवळ आलेली आहे.
हा, जवळ आलेली पंधरा अठरा लिटर पिळलेली पाहिजे त्याला.
काय होईल म्हणजे? अठरा ते वीस लिटर पिळेल, वीस लिटरची गॅरंटी देत आहे.
हो, बसू ना मग, बसले यावराला बसल्या मागं पुढे करू.
फायनल काय होईल तिचं? पंचावन्न साठ पर्यंत होईल.
हो,
हा, त्या शिंगडीचं काय सांगितलं?
ही चार महिने तपासून तिचे सांगायला पासष्ट
हा, काय होईल तिचं? पासष्ट. यावर बसल्यावर चाळीस पर्यंत यावर होईल.
होईल मागं पुढे.
हा, पलीकडली पन्नास.
तिचे पन्नास हजार सांगा.
किती महिन्याची गाभण आहे?
ती बी चार महिन्याची, तिला अकरा लिटर दिली.
चार महिने. दूध किती आहे खाली? हा, ही वेलेली
वेलेली एक आठ दिवस झाले वेलेली.
काय सांगितलं तिचं?
तिचे सांगायला साठ हजार रुपये.
साठ हजार.
हो, मागं पुढं होईल.
यावरात बसल्यावर कमी होईल.
हो,
तर तुम्हाला जर अशा पद्धतीचे गाय खरेदी करायची असतील, हा, तिचं काय होईल?
ही सहा महिन्याची पस्तीस हजार रुपये.
उघडी आहे ती.
हो, वेल्यावर तिला वीस लिटर निघत.
दूध किती आहे खाली? आता किती आहे दूध?
आता आटलेली सहा महिन्याची.
तर तुम्हाला जर अशा गाय खरेदी करायची असतील तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून अशा पद्धतीचे गाय खरेदी करा. मालक,
ते लावले हातात.
काय किंमत सांगितली
या किंमत मला नाही माहित. बाबा इकडे.
अण्णा? काय किंमत सांगितली याची?
किंमत सांग.
काय सांगितलं याचं? पंच्याण्णव हजार. दूध किती आहे? पहिल्या रोज दिसते ना. आता मित्रांनो पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगतात, पण आता बारा वाजून गेले आणि तरी गाईला गिरायक नाही. सध्याचे साडेबारा वाजले. पाहताय डोक्यावर सूर्य आलाय आणि गाईच्या किमती ह्या वीस हजारांनी सरासरी कमी झाल्यात. म्हणजे शेतकऱ्यांची गाय असेल आणि आपणास खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात येऊ शकता आणि अशा पद्धतीचे गाय खरेदी करू शकता. दोन्ही बाजारापेक्षा वीस हजारांनी गायचे रेट उतरलेले आहेत काष्टी बाजारामध्ये. बरोबर मामा?
बरोबर.
मित्र, तुम्हाला अशी गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. नंबर सांगा. शहात्तर सहासष्ट सदुसष्ट त्र्याऐंशी छप्पन. मित्रांनो, शेतकऱ्यांची गाय आहे, खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.